नमस्कार, KS designer या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण एकदम नवीनमध्ये बॅकसाईड design बघणार आहोत. तर त्यासाठी बॅकसाईड कटिंग करून घेतलेली आहे. तर इथे मुंडा घेतला आहे 5 इंच. तर इथे गळा घेतलेला आहे 2 इंच आणि खालच्या साईडने गळा रुंदी 2.25 इंच. तर इथे अगोदर 4 इंचवरती एक गळा घ्यायचा आहे आणि गळ्याची रुंदी 2 इंच घेतलेली आहे. इथे हा गळा जोडून घेतलेला आहे आणि इथे गोल आकार देऊन घेत आहे गळ्याला. आता इथे 1.5 इंचचा गॅप ठेवायचा आहे मधामध्ये आणि परत एक 2.25 इंच रुंदीचा खालचा आपल्याला चौकोनी गळा बनवून घ्यायचा आहे. सरळ जोडून घेऊ ही रेषा. तर आता आपल्याला हा गळा कट करून घ्यायचा आहे, खालचा आणि वरचा दोन्हीसुद्धा. तर आता गळ्याची कटिंग करून झालेली आहे आणि ब्लाऊज पीससुद्धा कट करून घेतला आहे. तर ही ब्लाऊज पीसची सरळ बाजू आहे, सरळ बाजूकडून अस्तर ठेवून घेतले आणि ही जी लेस आहे आपल्याला तर अशा प्रकारे खालून आपल्याला अस्तरच्या जोडून घ्यायची आहे, म्हणजे नंतर बाहेरून एकदम फिनिशिंगमध्ये छोटीशी लेस दिसणार आहे आपली. तर इथे बॅक साईड म्हणून बी टाकून घेत आहे मी इथे, म्हणजे हे अस्तर आपलं नंतर आतल्या साईडला जाणार आहे. तर हे अगोदर असं ठेवून घेतलेलं आहे आणि आता इथे लेस लावून घेतली आहे बघा, तशीच आता पूर्ण बॅक साईडला लेस अगोदर जोडून घेत आहे मी. अस्तर ब्लाऊज पीस आणि लेस एकसाथ जोडता येणार नाही, त्यामुळे अगोदर लेस जोडून घ्यायची आहे अस्तरला आणि नंतर अस्तर ब्लाऊज पीसवरतीच ठेवून आपल्याला अस्तर व ब्लाऊज पीस जोडायचं आहे. तर अगोदर बघा लेस मी जोडून घेणार आहे. तर इथे लेस आपल्याला बाहेर किती येऊ द्यायची आहे हे अंतर ठेवून आपल्या आकाराने इथे लेस आपल्याला अस्तरला जोडून घ्यायची आहे. तर अगोदर जी ब्लाऊज पीस आणि अस्तर ठेवून घेतलं होतं मी ते फक्त लक्ष देऊन ठेवून घ्यायचं आहे. लेस कशा प्रकारे बाहेर येणार आहे आपली हे लक्षात येऊ द्यायचे व्यवस्थित आणि लेस जोडून घ्यायचे आहे. इथे तुम्ही कॅनस पेपर लावून हा ब्लाऊज शिवला तरीसुद्धा खूप छान फिनिशिंगमध्ये येऊ शकतो, पण हा मी मुद्दाम विदाऊट कॅनस पेपर शिवत आहे, कारण नवीन शिकणाऱ्यांना फार अवघड वाटतं कॅनस पेपर लेस सर्व एकसाथ लावण्यासाठी. तर फक्त विदाऊट कॅनस पेपर हा मी गळा सांगत आहे तुम्हाला. व्हिडिओ लक्ष देऊन शेवटपर्यंत बघा, खूप सुंदर आपला हा गळा बनून तयार होणार आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील.
आता इथे पूर्ण गळ्याला लेस लावून घेतलेली आहे आणि आता इथे एक पट्टी घेतलेली आहे. तर हिची आता छोटीशी पायपिंग बनवून घ्यायची आहे आपल्याला. तर फोल्ड करून एक साईडने शिलाई टाकून घेत आहे आणि आता सुईदोऱ्याच्या साहाय्याने आपल्याला पूर्ण फोल्ड करून पायपिंग बनवून घ्यायची आहे. शिलाई पूर्ण आतल्या साईडला घालायची आहे याची. तर आपली ही दोरी आता तयार झालेली आहे. तर आता अशा प्रकारे इतकं अंतर ठेवून छोटे छोटे आता कट टाकून घ्यायचे आहे. तिथे 4 बंद लागणार आहेत आपल्याला इथे. तर सेम साईजचे मी 4 कट करून घेतलेले आहेत आणि आता इथे अस्तरला जोडून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आतमध्ये ठेवायचे आहेत, म्हणजे ब्लाऊज आपला जेव्हा आपण गळ्याला शिलाई मारून सरळ करू तेव्हा ते बाहेरच्या साईडला येईल. तर हे बघा इथे असे ठेवून घ्यायचे आहेत वरच्या साईडला आणि सेट करून घ्यायचे आहेत. पॅक व्यवस्थित शिलाई टाकून घ्यायची आहे 2-3 वेळा त्यावरती. दोन्ही साईडने 2-2 बंद आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहेत. हे बंद पूर्ण ब्लाऊजची design रेडी झाल्यानंतर शेवटीसुद्धा टाकता येतात, परंतु मी इथे अगोदरच टाकून घेत आहे, कारण यामुळे ब्लाऊजला फिनिशिंग छान येईल, बाहेरच्या साईडने काहीही दिसणार नाही बंद वगैरे, त्यामुळे मी अगोदर टाकलेत, तुम्ही शेवटीसुद्धा टाकू शकता. तर आता ब्लाऊज पीसवरती ही बॅक साईड व्यवस्थित ठेवून घेतलेली आहे, ज्या प्रकारे मी दाखवली होती सेम बघा तशीच आलेली आहे इथे. आणि आता ब्लाऊज पीससोबत हे अस्तर जोडून घ्यायचं आहे. तर इथे आता गळा ब्लाऊज आणि अस्तर पीस जोडताना गळ्याला जे आपलं शिलाई मार्जिन असतं ते नेहमीप्रमाणेच अर्धा इंचमधलं अर्ध अंतर असतं तितकंच अंतर ठेवून हा ब्लाऊज पीस आणि अस्तर मी जोडत आहे. म्हणजे गळ्याला शिलाई मार्जिन तितकंच सोडायचं आहे आपल्याला, कमी जास्त नाही सोडायचे, व्यवस्थित तितकं सोडून पूर्ण गळ्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. खालच्या साईडने सुद्धा एक शिलाई टाकून घ्यायची आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून. हा आतला पूर्ण आता गळा कट करून घ्यायचा आहे. तर इथे बॅक साईडची उंची ही नेहमीप्रमाणेच 1 इंच एक्स्ट्रा ठेवायची आहे आपल्याला, जास्त वगैरे सोडायची गरज नाही आहे. आणि आता इथे छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत, म्हणजे गळा व्यवस्थित आपला फोल्ड होईल फिनिशिंगमध्ये, यासाठी कट द्यायचे आहेत हे.
हे कट द्यायला कधीही विसरायचं नाही, यामुळे गळ्याला फिनिशिंग येत नाही गळा फोल्ड केल्यानंतर. तर हे आवर्जून द्यायचेच आहेत आपल्याला कट, विशेषतः चौकोनी गळा असल्यानंतर द्यावेच लागतात. आणि आता हे व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं आहे कशाच्या तरी साह्याने. हे असं आतमधले टोक आपल्याला व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचे आहेत. आता हे पूर्ण व्यवस्थित फोल्ड करून घेतलेलं आहे आणि आता गळ्याला वरच्या साईडने आपल्याला परत एक शिलाई टाकून घ्यायची आहे. खालच्या साईडने सुद्धा परत एक शिलाई देऊन घ्यायची आहे. आता पूर्ण बॅक साईडला आपल्याला ब्लाऊज पीससोबत अस्तरला जोडायचं आहे, त्यामुळे पूर्ण शिलाई टाकून घ्यायची आहे साईडने. आणि हा एक्स्ट्राचा ब्लाऊज पीस पूर्ण कट करून घ्यायचा आहे. इथे मी गळ्याला परत एकदा एक शिलाई टाकून घेत आहे, ऑप्शनल आहे, नाही दिली तरी सुद्धा चालेल. आणि आता इथे ही रेडीमेड दोरी घेतलेली आहे आणि पिण्याच्या साहाय्याने आपल्याला या मधनामधून टाकून घ्यायची आहे. आणि इथे छोटासा चौकोनी कपडा घेतलेला आहे आणि खालच्या साईडने याला छोटे छोटे लटकन लावून घ्यायचे आहेत.
आणि आता टक्ससुद्धा टाकून घ्यायचे आहेत खालच्या साईडने. टक्स टाकून झालेले आहेत आणि आता आपला ब्लाऊज रेडी आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.